जालना येथे दिनांक 22 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या रोजी दरवर्षीप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने जालना वकील संघाच्या वतीने क्रिकेट सामने आयोजित करण्यात आले होते. जालना येथील पोलीस मैदान येथे हे सामने ठेवण्यात आले होते. यामध्ये एकूण 8 वकील संघाने सहभाग घेतला होता. त्यापैकी एकूण 4 संघ हे सेमी फायनलसाठी खेळले. त्यामध्ये ग्रुप ए मधील ठाकूर टायगर व राजा वॉरियर्स पैकी राजा वॉरियर्स ही टीम फायनलमध्ये पोहोचली आणि दुसऱ्या ग्रुप बी मधून लॉयन्स 11 व DCB 11 यांचा सामना झाला. त्यांच्यामध्ये लॉयन्स 11 विजयी होऊन फायनलमध्ये क्वालिफाय झाले आणि शेवटी फायनलमध्ये राजा वॉरियर्स विरुद्ध लॉयन्स 11 असा सामना झाला. लॉयन्स 11ने पहिली फलंदाजी घेऊन 8 ओव्हरमध्ये 136 रन काढले. या खेळामध्ये लॉयन्स 11च्या दिनेश गायकवाडने 22 बॉलमध्ये 76 रन काढून मोठे आवाहन विरोधी टीमसमोर उभे केले. राजा वॉरियर्स यांच्या खेळाडूंना 136 रनांचे आवाहन पार करता आले नाही. त्यांचा पराभव 56 रनांनी झाला. या फायनलमध्ये लॉयन्स 11 टीमकडून कप्तान ॲडव्होकेट मिलिंद गवई तर उपकप्तान ॲडव्होकेट अश्विन कांबळे हे होते. तर त्यांच्यासोबत खेळाडू महेश मगर, दिनेश गायकवाड, राजेंद्र सोळंके, अशोक वाहुळकर, विक्रांत देशपांडे, दिनेश खरात, सारंग बनसोडे, शिवनाथ जराड, अक्षय कुवरपुरिया, सुभाष राठोड, नागेश आढे, संदेश तुपे, मारुती आटोळे या सर्वांनी लॉयन्स 11 टीमला विजयी करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले व फायनल विजयी मिळवला. त्याबद्दल कलावती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर कृष्णा कोरडे यांनी विजयी लॉयन्स 11 संघाचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.